श्री gurudevdutta, Digambara Digambara Shripadvallabh Digambara. मित्रांनो, आजचा क्षण साधा नाही, आजचा दिवस साधा नाही. आजचा हा क्षण तुमच्या आयुष्याच्या वळणावर उभा आहे. आज उपवास करणे शक्य नसेल तर त्याची चिंता करू नका. आज पूजा करता आली नाही तरीही अपराधी वाटून घेऊ नका, कारण आज फक्त हे गुरुचरित्र पारायण ऐकणं देखील तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतं. आज जो कोणी हे श्रवण करतो त्याच्या आयुष्यातील अडथळे हलायला लागतात, त्याच्या घरातील नकारात्मकता विरघळायला लागते, त्याच्या मनातील भीती गळून पडायला लागते. मित्रांनो, हे शब्द नाहीत, ही गुरुकृपेची थेट हाक आहे. आज जर तुम्ही थकलेले असाल, आज जर तुम्ही हताश असाल, आज जर तुम्ही कंटाळलेले असाल, आज जर तुम्हाला वाटत असेल माझंच नशीब का असं, माझ्याच आयुष्यात का एवढी संकटं, मी कुणाचं वाईट केलं नाही तरी माझ्यावरच का, तर आज हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण जेव्हा जेव्हा माणसाचं भाग्य संपतं तेव्हा त्याला कोणाचाही आधार दिसत नाही. पण जेव्हा पुण्य उदयाला येतं तेव्हा सर्वात आधी गुरुकथेचं दार उघडतं. आज तुमच्या आयुष्यात ते दार उघडलं आहे. मित्रांनो, हे योगायोग नाही, हे अपघात नाही, हे चुकून घडलेलं नाही. आज तुम्ही हे ऐकत आहात म्हणजे तुमच्या आयुष्यात गुरुकृपा जागृत व्हायला सुरुवात झाली आहे. आणि लक्षात ठेवा, गुरुकृपा हळू आवाजात येते, पण आयुष्य मोठ्या आवाजात बदलते. आज कोणी तुमची फसवणूक केली असेल, आज कुणी तुमचा अपमान केला असेल, आज कुणी तुमचा विश्वास तोडला असेल, आज कुणी तुम्हाला एकटं सोडलं असेल, तर आज प्रभू ते सर्व पाहत आहेत. आणि guru कधी लगेच शिक्षा देत नाहीत. ते वेळ बघतात, ते संयम बघतात, ते सहनशीलता बघतात आणि मग असं उत्तर देतात की समोरच्याला आयुष्यभर लक्षात राहतं. मित्रांनो, आज जो कोणी हे पारायण श्रद्धेने ऐकेल त्याच्या विरोधात उभे असलेले लोक आपोआप मागे सरकतील, त्याच्या अडचणी आपोआप कमी होतील, त्याच्या आयुष्यात नवीन मार्ग उघडतील. आज जर तुमच्यावर कर्ज आहे, आज जर तुमच्यावर जबाबदाऱ्या आहेत, आज जर तुमच्या घरात आजार आहे, आज जर तुमच्या संसारात कलह आहे, आज जर तुमच्या नात्यांमध्ये तणाव आहे, तर आज हे श्रवण तुमच्यासाठी औषध आहे. कारण गुरुचरित्र कानातून ऐकण्यासाठी नसतं, ते नशिबात उतरायला असतं. मित्रांनो, किती लोक असतात ज्यांना मंदिरात जायची संधी नसते, किती लोक असतात ज्यांना वेळ नसतो, किती लोक असतात जे देवावर विश्वास ठेवूनही थकून गेलेले असतात. आणि तरीही आज तुम्ही हे ऐकत आहात याचा अर्थ एकच आहे, guru तुमच्यावर नजर ठेवून आहेत.
आज फक्त एक गोष्ट करा, मन शांत ठेवा, डोळे मिटा, मनात एकच नाव घ्या, श्री gurudevdutta, आणि हे पारायण मनापासून ऐका. मित्रांनो, आपण यापुढे 1 ते 6 गुरुचरित्राचे अध्याय आपल्या चॅनलवरती अपलोड. व्हिडिओ स्किप करू नका, मन एकाग्र ठेवा आणि गुरुचरित्र पारायणात पूर्णपणे सहभागी व्हा, कारण पुढे येणारा प्रत्येक शब्द तुमच्या नशिबावर लिहिला जाणार आहे. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की हो, मला खरंच बदल हवा आहे, हो, मला गुरुकृपा हवी आहे, हो, मला माझं आयुष्य बदलायचं आहे, तर आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण हा प्रवास आपण एकत्र चालणार आहोत. आणि आत्ता या पवित्र क्षणी मन शांत करा, नाव घ्या श्री gurudevdutta आणि सुरू करूया गुरुचरित्र पारायणाचा आजचा पवित्र अध्याय.
अध्याय सातवा, गोकर्ण महात्म्य. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. नामधारक सिद्धांना म्हणाला, मला गोकर्ण महात्म्य सविस्तर सांगा. पूर्वी तेथे कुणाला वर मिळाला? अनेक तीर्थे असताना श्रीपाद श्रीवल्लभ गोकर्ण क्षेत्री का गेले? या गोकर्ण महाबलेश्वराची पूर्वी कोणी आराधना केली? त्याविषयी एखादी पुराणकथा असेल तर ती मला सांगा. नामधारकाच्या या प्रश्नांवर प्रसन्न होऊन सिद्धयोगी उत्तरले, ज्यावर गुरुचे प्रेम असते त्यालाच तीर्थमहात्म्य ऐकण्याची इच्छा होते. याविषयी मी तुला एक प्राचीन कथाच सांगतो, एकाग्र चित्ताने ऐक. पूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा एक राजा होता. तो राजा सकल शास्त्र पारंगत, अत्यंत बलाढ्य, महाज्ञानी होता. एकदा तो शिकारीसाठी अरण्यात गेला होता. त्या अरण्यात वाघ, सिंहादी अनेक प्राणी होते. राजा तेथे शिकार करीत असता त्याला एक भयानक दैत्य दिसला. त्याला पाहताच राजाने त्याच्यावर बाणांचा वर्षाव केला. त्या बाणांच्या आघाताने तो दैत्य जमिनीवर कोसळला. त्याचा भाऊ जवळच होता. आपल्या भावाची अवस्था बघून तो रडू लागला. त्यावेळी तो दैत्य मरता मरता आपल्या रडत असलेल्या भावाला म्हणाला, तू जर माझा सख्खा भाऊ असशील तर मला मारणाऱ्या या राजाचा सूड घे. असे बोलून त्या दैत्याने प्राण सोडले. त्या मरण पावलेल्या दैत्याचा धाकटा भाऊ आपल्या भावाच्या मृत्यूमुळे शोकाकुल झाला. त्याने राजाचा सूड घेण्याचा निश्चय केला. त्याने मनुष्यरूप धारण करून मित्रसह राज्याच्या राजवाड्यात प्रवेश केला. तेथील अधिकाऱ्यांशी गोडगोड बोलून व त्यांना आपले पाककौशल्य दाखवून राजवाड्यात आचार्याचे काम मिळवले व सूड घेण्यासाठी योग्य संधीची वाट पाहू लागला.
त्याला लवकरच तशी संधी मिळाली. एके दिवशी राजाकडे पितृश्राद्ध होते. श्राद्धासाठी वशिष्ठ मुनींसह अनेक ऋषीमुनींना भोजनासाठी निमंत्रण होते. श्राद्धाच्या स्वयंपाकाचे काम नवीनच आलेल्या त्या आचार्याचे रूप घातलेल्या दैत्याकडे होते. त्यालाही मोठीच सुवर्णसंधी होती. त्याने श्राद्धाच्या अन्नात गुप्तपणे नरमांस मिसळले. वसिष्ठादी सर्व ऋषीमुनी भोजनाला बसले. पत्री वाडग्यात आली. त्या मायावी दैत्याने वसिष्ठांच्या पानात नरमांस मिसळलेले अन्न वाढले. वसिष्ठ हे अंतर्ज्ञानी होते. वाढलेल्या अन्नात नरमांस आहे हे त्यांनी ओळखले. ते ताडकन पानावरून उठले व राजाला म्हणाले, राजा, तुझा धिक्कार असो. तू श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मणांना कपटाने नरमांस खाऊ घालतोस? या तुझ्या पापकर्माबद्दल तू 12 वर्षे ब्रह्मराक्षस होशील असा मी तुला शाप देतो. ही शापवाणी ऐकताच मित्रसह राजा भयंकर संतापला, कारण त्याला यातले काहीच माहीत नव्हते. आपली काहीही चूक नसताना आपल्याला विनाकारण शाप दिला आहे या विचाराने त्यालाही राग आला. मग तोही प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेऊन वसिष्ठांना म्हणाला, ऋषीवर्य, तुमच्या पानात नरमांस वाढले गेले याची मला माहिती नव्हती. हे कपटकारस्थान दुसऱ्या कोणाचे तरी असणार. नीट चौकशी न करता मला शाप दिलात, या अन्यायाबद्दल मी आपणास प्रतिशाप देतो. असे म्हणून त्याने तळहातावर पाणी घेतले. तेव्हा त्याच्या पत्नीने मदयंतीने त्याला रोखले. ती म्हणाली, नाथ, तुम्ही हे काय करीत आहात? स्वतःला आवरा. गुरूंना शाप देण्याचा तुम्हाला अधिकार नाही. हे पाप करू नका. आता जे घडेल ते घडेल. आता त्यांचे पाय धरून उशाप मागा. यातच तुमचे भले आहे. मदयंतीने असे सांगितले असता राजा भानावर आला. पण हातातील शापोदक कुठे टाकायचे? ते जमिनीवर टाकले तर नापीक झाली असती, म्हणून त्याने ते शापोदक आपल्या पायांवर टाकले. त्यामुळे राजाचे नाव कल्माषपाद असे झाले. मदयंती वसिष्ठांच्या पाया पडून म्हणाली, ऋषीवर्य, माझ्या पतीवर दया करा, त्यांना उशाप द्या. यामुळे शांत झालेले वसिष्ठ राजाला म्हणाले, राजा, हा शाप तू 12 वर्षे भोगशील, त्यानंतर तू पूर्वीसारखा होशील. असा उशाप देऊन वसिष्ठ निघून गेले. वसिष्ठांच्या शापाने मित्रसह राजा ब्रह्मराक्षस होऊन वनात फिरू लागला. तो पशुपक्ष्यांची, मनुष्यांची हत्या करून त्यांचे मांस खाऊ लागला. त्याची भूक कधीच संपत नसे. एके दिवशी भुकेने कासावीस झालेला तो वनात भटकत असता त्याला एक ब्राह्मण जोडपे दिसले. त्याने त्या दोघांपैकी ब्राह्मणाला पकडले. त्याला आता राक्षस ठार मारून खाणार हे पाहून त्याची पत्नी शोक करीत त्या राक्षसाला विनवणी करीत म्हणाली, कृपा करून माझ्या पतीला सोड, त्याला मारून मला विधवा करू नकोस. अरे तू राक्षस नाहीस, शपित आहेस. अरे तू अयोध्येचा राजा आहेस, माझ्या पतीला जीवनदान दे. असे तिने अनेक वेळा विनवले, पण त्या राक्षसाने त्या ब्राह्मणाला मारून खाऊन टाकले.
राक्षसाचे ते कृत्य बघून ती ब्राह्मण स्त्री भयंकर संतापली. ती सती गेली. जाताना तिने ब्रह्मराक्षसाला शाप दिला, दुरात्म्या, तू माझ्या पतीला ठार मारून मला अनाथ केलेस. या अपराधाबद्दल मी तुला शाप देते. तू शापमुक्त होऊन जेव्हा घरी जाशील तेव्हा पत्नीशी समागम करताच तुला मृत्यू येईल. होता होता 12 वर्षे संपली. वसिष्ठांच्या शापातून मुक्त झालेल्या राजाला आपले मूळ स्वरूप प्राप्त झाले. तो आपल्या घरी गेला. सर्वांना आनंद झाला. परंतु त्या ब्राह्मण पत्नीने दिलेला शाप मात्र त्याला आठवला.
शाप आठवून राजा अगदी बैचैन झाला. तो मोठ्या काळजीत पडला. त्याला अन्नपाणी गोड लागेना. मदयंतीनं त्याला अस्वस्थ होण्याचे कारण विचारले. तेव्हा राजाने सगळी हकीकत तिला सांगितली. ती ऐकून राणीला मोठाच धक्का बसला. आता आपल्याला पतिसुख मिळणार नाही, आपला वंश वाढणार नाही, अशा विचारांनी ती अतिशय दुःखी झाली. राजाने व राणीने आपल्या अनुभवी पुरोहितांना सगळा वृत्तांत सांगून या शापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. पुरोहितांनी त्यांना तीर्थयात्रा, दानधर्म इत्यादी करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार राजाने अनेक तीर्थयात्रा केल्या, यज्ञयाग केले, दानधर्म केला, अन्नदान केले, पण पापक्षालन होईना. ब्रह्महत्या राजाची पाठ सोडीना. त्यामुळे राजा अधिकाधिक बैचेन व अस्वस्थ होऊ लागला. अखेर राजा तीर्थयात्रा करीत करीत मिथिला नगरीत गेला. तेथे त्याला गौतम ऋषी भेटले. राजाने त्यांच्या पाया पडून स्वतःचा परिचय सांगितला व ब्रह्महत्येच्या पातकाची सगळी माहिती सांगितली. मग तो गौतमांना म्हणाला, मुनिवर्य, हे सगळे असे आहे. आता मला मनशांती मिळवून द्या. आज माझ्या भाग्याने आपले दर्शन घडले. तुमच्या कृपेने मी शापमुक्त होऊन सुखी होईन असा मला विश्वास वाटतो. माझ्यावर कृपा करा. या ब्रह्महत्येच्या शापातून मुक्त होण्याचा मार्ग मला दाखवा. राजाने अशी विनंती केली असता गौतम ऋषी त्याला समजावीत म्हणाले, राजा, घाबरू नकोस, कसलीही चिंता करू नकोस. भगवान शंकर सर्वांचे रक्षण करतात. मृत्युंजय शंकर तुलाही तारतील. गोकर्ण नावाचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. ते महापातकांचा नाश करते. तेथे कसलेही पाप शिल्लक राहत नाही. गोकर्ण क्षेत्रात असलेले भगवान शंकर त्यांचे केवळ स्मरण करताच सर्व पातकांचा नाश करतात. तेथे भगवान महादेव महाबळ नावाने राहतात. सूर्याशिवाय अंधाराचा नाश होत नाही, त्याप्रमाणे गोकर्ण क्षेत्री गेल्याशिवाय संपूर्ण पापक्षय होत नाही. हजारो ब्रह्महत्या केलेला मनुष्यही गोकर्ण क्षेत्री जाताच पापमुक्त होतो. या क्षेत्रात जपतपादी केल्याने लक्षपटीत फळ मिळते. या क्षेत्राचे महात्म्य इतके थोर आहे की कार्यसिद्धीसाठी ब्रह्मदेवाने आणि विष्णूने येथे तप केले आहे. रावणाने घोर तपश्चर्या करून जे शिवाचे आत्मलिंग मिळवले, त्याची श्री गणेशाने या क्षेत्री स्थापना केली आहे.
सनकादी महात्मे व साध्यादी मुनिगण तेथे बसून भगवान शिवाची आराधना करतात. समस्त पातकांचा नाश करणारे महात्मेसुद्धा येथे सदाशिवाची उपासना करतात. या ब्रह्मांडात गोकर्णासम दुसरे क्षेत्र नाही. राजा, या तीर्थात सर्व देवदेवतांचे स्थान आहे. भगवान विष्णू, ब्रह्मदेव, कार्तिकेय व गणेश यांचे वास्तव्य आहे. या गोकर्ण क्षेत्रात कोटी कोटी शिवलिंगे आहेत. आता तेथील पाषाण लिंगाची खूण सांगतो. सत्ययुगात हे शिवलिंग श्वेत पाषाणाचे असते. त्रेतायुगात तांबूस, द्वापारयुगात ते पीतवर्ण आणि कलियुगात कृष्णवर्णाचे असते. गोकर्ण महाबळेश्वराचा अधोभाग खूप गोल आहे. तो सप्त पाताळापर्यंत गेलेला आहे. परमपवित्र असे हे गोकर्ण क्षेत्र पश्चिम समुद्राच्या काठावर आहे. ते ब्रह्महत्यादी सर्व पापांचे भस्म करते. तेथे शुभ दिवशी अर्चना करणारे वरती रुद्ररूप होतात. जो कोणी गोकर्ण क्षेत्री जाऊन भगवान शिवाची पूजा करतो तो ब्रह्मपदाला जातो. रविवारी, सोमवारी आणि बुधवारी जेव्हा अमावास्या येते तेव्हा तेथे केलेले समुद्रस्नान, शिवपूजन, पितृतर्पण, अन्नदान, होमहवन अनंत फळ देणारे होते. शिवरात्रीला शिवलिंग आणि बिल्वपत्र यांचा सुयोग दुर्लभ आहे. अशा रीतीने गोकर्ण क्षेत्र हे श्रेष्ठ महात्म्य असलेले अत्यंत दुर्लभ असे शिवतीर्थ आहे. अशा या क्षेत्री शिवरात्री उपवास, जागरण, भगवान सदाशिवाजवळ निवास या सर्वांचा सुयोग म्हणजे शिवलोकाला जाण्याचा सोपानच होय. अशा प्रकारे गौतम ऋषींनी मित्रसह राजाला गोकर्ण तीर्थक्षेत्राचे महात्म्य सांगितले असता त्याने विचारले, ऋषीवर्य, आपण हे जे गोकर्ण महात्म्य मला सांगितले त्याचा अनुभव पूर्वी कोणाला आला होता का? किंवा आपण प्रत्यक्ष काही पाहिले असेल तर त्याविषयी एखादी कथा असेल तर कृपा करून मला सांगा. राजाने असे विचारले असता गौतम ऋषी म्हणाले, राजा ऐक, या गोकर्ण क्षेत्री शिवरात्रीला महोत्सव असतो. चारी वर्णातील अनेक लोक येथे येतात व भगवान महाबलेश्वर शिवदर्शनाने कृतकृत्य होतात. एकदा शिवरात्रीच्या दिवशी मी सुद्धा गोकर्ण क्षेत्री गेलो होतो. दुपारची वेळ होती. आम्ही एका वृक्षाखाली बसलो होतो. त्यावेळी पूर्वजन्मी अनेक पापे केलेली आणि म्हणून अनेक व्याधींनी जर्जर झालेली एक मरणासन्न अशी चांडाळ स्त्री आम्ही पाहिली. ती वृद्ध, अंध व महारोगाने ग्रासलेली होती. तिच्या सर्वांगाला क्षते पडली होती. त्यांत कृमी पडलेले होते. जखमातून रक्त व पू वाहत होता. सर्व शरीर दुर्गंधीने भरलेले होते. त्यातच तिला क्षय झाला होता. शरीरावर धड वस्त्र नव्हते. ती विधवा होती. तिने केशवपण केले होते. तिच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. तहान भुकेने ती कासावीस झालेली होती. तिला धड चालताही येत नव्हते. क्षणाक्षणाला जमिनीवर पडत होती. अशा अवस्थेत ती एका वृक्षाच्या सावलीत येऊन पडली. थोड्याच वेळाने तिने प्राणत्याग केला.
त्याचवेळी आम्हाला एक प्रसंग दिसला. अचानक शिवलोकातून एक दिव्य विमान खाली आले. त्यातून चार शिवदूत उतरले. ते अत्यंत तेजस्वी, बलवान होते. त्यांच्या हातात शस्त्रे होती. सर्वांगाला भस्म लावलेले होते. त्यांची शरीरकांती चंद्रासारखी होती. अशा त्या शिवदूतांना आम्ही विचारले, आपण येथे कशासाठी आला आहात? ते म्हणाले, आम्ही या चांडाळणीस नेण्यासाठी आलो आहोत. ते ऐकून आम्हाला मोठे आश्चर्य वाटले. आम्ही त्यांना विचारले, अहो, या महापापी चांडाळणीला शिवलोकाला कसे काय नेता? कुत्र्याला कोणी सिंहासनावर बसवतात का? या चांडाळणीने पूर्वजन्मी अनेक पापकर्मे केली आहेत. हिने कधी कोणाला दयामाया दाखवली नाही. हिने आयुष्यात कधीही जप तप केलेले नाही. कधीही शिवस्मरण पूजन केले नाही. अशा हिला शिवलोकाला कसे काय नेता? आम्ही असे विचारले असता शिवदूत म्हणाले, गौतमा, या चांडाळणीची पूर्वकथा सांगतो ती ऐक. ही चांडाळीण पूर्वजन्मी ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सौदामिनी होते. ती दिसावयास अत्यंत सुंदर होती. तिचे लग्नाचे वय झाले, पण तिला योग्य असा पतीच मिळेना. त्यामुळे तिच्या आईवडिलांना मोठी काळजी वाटू लागली. शेवटी ब्राह्मणाशी तिचा विवाह झाला. काही दिवस ठीक चालले, पण तिचा पती एकाएकी आजारी पडला आणि त्यातच त्याला मरण आले. अकाली विधवा झालेल्या सौदामिनीला तिच्या आईवडिलांनी घरी परत आणले. ती दिसावयास सुंदर होती. तिने आता तारुण्यात प्रवेश केला होता. तिला वैधव्य आले होते. त्यामुळे तिची कामवासना कशी पूर्ण होणार? ती तिला स्वस्थ बसू देईना. परपुरुषाला पाहून तिचे मन चलबिचल होऊ लागले. ती लपून छापून जारकर्म करू लागली. मग व्हायचे तेच झाले. तिचा व्यभिचार लोकांना समजला. लोक तिच्याबद्दल उघड बोलू लागले. गावातील लोकांनी तिला वाळीत टाकले. मग आईवडिलांनीही तिचा त्याग केला. तिला घराबाहेर काढले. आता तिला सगळे रान मोकळे झाले. ती सगळी लाज लज्जा सोडून उघडपणे गावात व्यभिचार करू लागली. त्याच गावात एक तरुण श्रीमंत शूद्र होता. त्याच्याशी तिने विवाह केला. ती त्याच्या घरी राहू लागली. अशा रीतीने तिने आपल्या कुळाला काळीमा फासला. कामवासनेने स्त्रीचा अधःपात होतो. हीन माणसाची सेवा केल्याने ब्राह्मणाचा नाश होतो. ब्राह्मणाच्या शापाने राजाचा नाश होतो व विषय वासनेने संन्यासी अधोगतीला जातो, असे म्हणतात ते अगदी खरे आहे. सौदामिनीला त्या शूद्रापासून पुत्र झाला. आता ती बेधडक मद्य मांस सेवन करू लागली. एकदा मद्यपान करून बेधुंद झालेल्या तिने बकरा समजून वासरूच कापले. त्या वासराचे मुंडके दुसऱ्या दिवसासाठी म्हणून शिंक्यात ठेवले. मग त्या वासराचे मांस काढून ते शिजवून खाऊ घातले. स्वतःही खाल्ले. संध्याकाळी गायीची धार काढण्यासाठी गोठ्यात गेली. तिथे वासरू नव्हते, त्याऐवजी बकरा होता. तिने घरात जाऊन पाहिले तो शिंक्याळ्यात वासराचे मुंडके दिसले. सगळा प्रकार तिच्या लक्षात आला. ती कपाळ बडवून रडू लागली. मग तिने एक खड्डा खणून त्यात वासराचे मुंडके व हाडे कातडी पुरून टाकली व वाघाने वासरू पळवून नेले असे सगळ्यांना सांगत रडण्याचे नाटक करू लागली.
तिने आपल्या पतीलाही हीच थाप मारली. काही दिवसांनी सौदामिनी मरण पावली. यमदूतांनी तिला नरकात टाकले व तिचे अतोनात हाल केले. नंतर ती चांडाळ जातीत जन्मास आली. ती जन्मापासून अंध होती. दुःखी झालेल्या तिच्या आईवडिलांनी तिचा काही दिवस कसाबसा सांभाळ केला. तिला शिळे उष्टे अन्न खाऊ घालीत. काही दिवसांनी तिला महारोग झाला. आईवडिलांचा आधार तुटला. नातेवाईकांनी तिला पार
झिडकारले. आता ती भीक मागत फिरू लागली. अन्न नाही, वस्त्र नाही, अशा स्थितीत तिचे आयुष्य गेले. ती म्हातारी झाली. तिला अनेक रोग जडले. अनेक दुःखे भोगत असलेल्या तिला आता मरण हवे होते, पण ते येत नव्हते. पुढे माघ महिना आला. माघ महिन्यात शिवरात्रीला गोकर्ण क्षेत्री मोठी यात्रा असते. त्या पर्वकाळी गोकर्ण महाबळेश्वराचे दर्शन घेण्यासाठी गावोगावचे असंख्य स्त्री पुरुष शिवनामाचा घोष करीत जात होते. लोक नाचत होते, गात होते, शिवनामाची गर्जना करीत जात होते. ती चांडाळीनही इतर भिकाऱ्यांसोबत रडत ओरडत जात होती. दिसेल त्याला भीक मागत होती. तिच्या पोटात अन्नाचा एक कणही नव्हता. अंगावर वस्त्र नव्हते. सर्वांगाला महारोग झाला होता. सगळे शरीर दुर्गंधीने भरलेले होते. सर्वांच्या पुढे हात करून धर्म करा, धर्म करा असे दीनपणे म्हणत होती, पण कुणालाही तिची दया येत नव्हती. जन्मजन्मांतरी तिने एकही पुण्यकृत्य केले नव्हते. त्यामुळे जिवंतपणी अनंत यमयातना भोगाव्या लागत होत्या. ती चांडाळीन गोकर्ण क्षेत्री गेली. तो महाशिवरात्रीचा दिवस होता. त्या चांडाळिनीला कोणीही काहीही देत नव्हते. त्यामुळे तिला कडकडीत उपवास झाला. एका भाविकाने थट्टेने तिच्या हातात भिक्षा म्हणून एक बिल्वपत्र टाकले. ती खाण्याची वस्तू नव्हे हे लक्षात येताच तिने ते बिल्वपत्र रागाने भिरकावून दिले. ते वाऱ्याने उडाले व नेमके महाबळेश्वर शिवलिंगावर पडले. कडकडीत उपवास, रात्रभर जागरण, शिवनाम घोषाचे श्रवण व अजाणतेपणे एका बिल्वपत्राने झालेले शिवपूजन एवढ्याने त्या चांडाळिणीची शतजन्मांची पातके जाळून भस्म झाली. भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी शिवलोकी आणण्यासाठी आम्हाला विमानाने पाठवले आहे. इतके कठन करून शिवदूतांनी त्या चांडाळिणीच्या मृत शरीरावर अमृतसिंचन केले. त्यामुळे तिला दिव्य देह प्राप्त झाला. मग शिवदूत तिला सन्मानपूर्वक शिवलोकांस घेऊन गेले. त्या चांडाळिणीची कथा सांगून गौतम ऋषी मित्रसह राजाला म्हणाले, राजा, तू सुद्धा गोकर्ण क्षेत्री जाऊन व भगवान महाबळेश्वर शिवाचे दर्शन घेऊन कृतकृत्य हो. तेथे पर्वकाळी स्नान करून शिवाची पूजा कर. शिवरात्रीला उपवास करून बिल्वपत्रांनी भगवान शिवाची पूजा कर. असे केले असता तू सर्व पापांतून मुक्त होशील व शिवलोकी जाशील. गौतमांनी असे सांगितले असता राजाला अतिशय आनंद झाला. तो गोकर्ण क्षेत्री गेला. तेथे भक्तिभावाने शिवपूजन करून ब्रह्महत्या व सतीचा शाप यातून मुक्त झाला. इतके सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, असे हे गोकर्ण क्षेत्र पुण्यवान स्थान आहे, म्हणूनच श्रीपाद श्रीवल्लभ तेथे राहिले. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील गोकर्ण महिमा नावाचा अध्याय सातवा समाप्त. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तू.
झिडकारली. आता ती भीक मागत फिरू लागली. अन्न नाही, वस्त्र नाही, अशा स्थितीत तिचे आयुष्य गेले.
ती म्हातारी झाली. तिला अनेक रोग जडले. अनेक दुःखे भोगत असलेल्या तिला आता मरण हवे होते, पण ते येत नव्हते. पुढे माघ महिना आला. माघ महिन्यात शिवरात्रीला गोकर्ण क्षेत्री मोठी यात्रा असते. त्या पर्वकाळी गोकर्ण महाबळेश्वराचे दर्शन घेण्यासाठी गावोगावचे असंख्य स्त्री पुरुष शिवनामाचा घोष करीत जात होते. लोक नाचत होते, गात होते, शिवनामाची गर्जना करीत जात होते. ती चांडाळीणही इतर भिकाऱ्यांसोबत रडत ओरडत जात होती. दिसेल त्याला भीक मागत होती. तिच्या पोटात अन्नाचा एक कणही नव्हता. अंगावर वस्त्र नव्हते. सर्वांगाला महारोग झाला होता. सगळे शरीर दुर्गंधीने भरलेले होते. सर्वांच्या पुढे हात करून धर्म करा, धर्म करा असे दीनपणे म्हणत होती, पण कुणालाही तिची दया येत नव्हती. जन्मजन्मांतरी तिने एकही पुण्यकृत्य केले नव्हते. त्यामुळे जिवंतपणी अनंत यमयातना भोगाव्या लागत होत्या. ती चांडाळीण गोकर्ण क्षेत्री गेली. तो महाशिवरात्रीचा दिवस होता. त्या चांडाळीणला कोणीही काहीही देत नव्हते. त्यामुळे तिला कडकडीत उपवास झाला. एका भाविकाने थट्टेने तिच्या हातात भिक्षा म्हणून एक बिल्वपत्र टाकले. ती खाण्याची वस्तू नव्हे हे लक्षात येताच तिने ते बिल्वपत्र रागाने धिरकावून दिले. ते वाऱ्याने उडाले व नेमके महाबळेश्वर शिवलिंगावर पडले. कडकडीत उपवास, रात्रभर जागरण, शिवनाम घोषाचे श्रवण व अजाणतेपणे एका बिल्वपत्राने झालेले शिवपूजन, एवढ्याने त्या चांडाळणीची शतजन्मांची पातके जाळून भस्म झाली. भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी शिवलोकी आणण्यासाठी आम्हाला विमानाने पाठविले आहे. इतके कथन करून शिवदूतांनी त्या चांडाळणीच्या मृत शरीरावर अमृत सिंचन केले. त्यामुळे तिला दिव्य देह प्राप्त झाला. मग शिवदूत तिला सन्मानपूर्वक शिवलोकास घेऊन गेले. त्या चांडाळणीची कथा सांगून गौतम ऋषी मित्रसह राजाला म्हणाले, राजा, तू सुद्धा गोकर्ण क्षेत्री जाऊन व भगवान महाबळेश्वर शिवाचे दर्शन घेऊन कृतकृत्य हो. तेथे पर्वकाळी स्नान करून शिवाची पूजा कर. शिवरात्रीला उपवास करून बिल्वपत्रांनी भगवान शिवाची पूजा कर. असे केले असता तू सर्व पापांतून मुक्त होशील व शिवलोकी जाशील. गौतमांनी असे सांगितले असता राजाला अतिशय आनंद झाला. तो गोकर्ण क्षेत्री गेला. तेथे भक्तिभावाने शिवपूजन करून ब्रह्महत्या व सतीचा शाप यातून मुक्त झाला. इतके सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, असे हे गोकर्ण क्षेत्र पुण्यवान स्थान आहे, म्हणूनच श्रीपाद श्रीवल्लभ तेथे राहिले. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील गोकर्ण महिमा नावाचा अध्याय सातवा समाप्त. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, हा व्हिडिओ जरी इथे संपत असला तरी गुरुकृपा इथे संपत नाही. ही कथा जरी थांबत असली तरी तुमचं भाग्य इथेच सुरू होते.
आज तुम्ही जे ऐकलं ते कानापुरतं नाही, ते नशिबात उतरायला सुरुवात झाली आहे. आज कोणाच्या डोळ्यात पाणी आलं असेल, आज कोणाच्या छातीत दडपण हलकं झालं असेल, आज कोणाला आतून शांत वाटत असेल, तर समजा गुरूंनी तुमचा हात धरला आहे. मित्रांनो, guru कधी मोठ्या आवाजात येत नाहीत, ते मनाच्या कोपऱ्यात उतरतात आणि हळूहळू संपूर्ण आयुष्य बदलून टाकतात. आजपासून तुमचं रडणं कमी होईल, आजपासून तुमची घुसमट कमी होईल, आजपासून तुमचं नशीब दिशा बदलायला लागेल, कारण guru कधी रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. आज जो कोणी हे शेवटपर्यंत ऐकून बसला त्याच्यावर गुरूंची खास नजर आहे. त्याच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे. हे मी नाही सांगत, हे गुरूंचा नियम आहे. मित्रांनो, काही लोक ऐकतात आणि विसरतात, काही लोक ऐकतात आणि थांबतात, पण काही लोक ऐकतात आणि त्यांचं आयुष्यच बदलतं. आज तुम्ही त्या तिसऱ्या प्रकारात येत आहात. म्हणूनच कुठेही जाऊ नका, हा प्रवास मध्येच सोडू नका, कारण जो शेवटपर्यंत येतो त्यालाच पूर्ण फळ मिळतं. आणि मित्रांनो, पुढील भागामध्ये अजून खोल लीला, अजून गूढ प्रसंग, अजून थरारक अनुभव तुमची वाट बघत आहेत. हे फक्त सुरुवात आहे. म्हणून आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ त्या प्रत्येक व्यक्तीला शेअर करा ज्याला आयुष्यात आधार हवा आहे, ज्याला शांती हवी आहे, ज्याला गुरुकृपा हवी आहे. कारण गुरूंचा मार्ग एकट्याने चालायचा नसतो, तो वाटून चालायचा असतो. मित्रांनो, आपण पुन्हा भेटू नवीन अध्यायासोबत, नवीन लीलेसोबत, नवीन कृपेच्या अनुभवासोबत. तोपर्यंत एकच विनंती, मनात नाव ठेवा श्री गुरुदेव दत्त आणि लक्षात ठेवा, ज्याच्या आयुष्यात guru येतात त्याचं आयुष्य कधी रिकामं राहत नाही. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.